नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील एका लोकप्रिय मालिकेची नायिका आता स्टार प्रवाहाच्या एका मालिकेमध्ये खलनायिका म्हणून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेने काहीच दिवसांपूर्वी प्रेक्षकांचा निरोप घेतला. दरम्यान या मालिकेमध्ये वसुंधरा म्हणजेच मराठी अभिनेत्री अक्षया हिंदळकर हिची आता आणखीन एक नवी मालिका येत आहे. म्हणजेच अक्षया एका मालिकेमध्ये आता एंट्री घेत आहे. अक्षया लवकरच स्टार प्रवाह वाहिनीवरील अबोली या मालिकेमध्ये एंट्री घेणार आहे आणि विशेष म्हणजे या मालिकेमध्ये ती खलनायिकी पात्र साकारणार आहे. यापूर्वी झी मराठीच्या मालिकेत ती नायिका म्हणून झळकली होती, मात्र आता स्टार प्रवाहावरील अबोली मालिकेत ती खलनायिकी भूमिका साकारणार आहे. तिच्या पात्राचे नाव सुप्रिया नगरगोजे असे असणार आहे. अक्षयाने यापूर्वी स्टार प्रवाहाच्या साता जन्माच्या गाठी तसेच तुझ्या इश्काचा नाद खुळा या मालिकांमध्ये काम केलं होतं. त्यानंतर आता ती अबोली मालिकेमध्ये झळकणार आहे.